नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर नुकतंच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून pik vima 2022 ते pik vima 2024 या तीनही वर्षातील pik vima वाटप झालेला आहे. परंतु आता शेतकरी बांधव तरीसुद्धा प्रश्न विचारत आहे की आमच्या खात्यामध्ये अद्यापही pik vima रक्कम जमा झाली नाही. तर मित्रांनो, कृषी विभागाकडून माहिती घेतल्यास अशी माहिती मिळाली आहे की हा जो pik vima वाटप झालेला आहे पहिल्या टप्प्याचं, तर ते 921 कोटी रुपयांचं झालेलं आहे आणि अद्यापही 7500 कोटी रुपयांचं वाटप हे बाकी आहे आणि ते दुसऱ्या टप्प्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. मग आता शेतकरी बांधवांना आशा लागली ती म्हणजे पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याची. आता हा जो दुसरा टप्पा आहे 7500 कोटी रुपयांचा, तर हा नक्की शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार, यासाठी कोणकोणती जिल्हे पात्र आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळे ह्यासाठी पात्र आहेत, ही संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. नंतर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर या दुसऱ्या टप्प्यासाठी कोणकोणते जिल्हे पात्र आहे ते आपण जाणून घेऊया. यामध्ये बीड जिल्हा, जालना जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव आणि लातूर ही जी काही जिल्हे आहेत तर ही मराठवाड्यातील जिल्हे आहेत. त्यानंतर विदर्भातील अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, त्यानंतर पूर्व विदर्भातील नागपूर, वर्धा, भंडारा, गडचिरोली, सोलापूर, नाशिक, धुळे, पुणे, अहिल्यानगर, सातारा आणि सांगली. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत मराठवाडा, विदर्भ आणि पूर्व विदर्भातील संपूर्ण जिल्हे हे pik vima 2022 ते pik vima 2024 पर्यंतच्या पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यासाठी सुद्धा पात्र आहेत आणि लवकरच त्यांच्याही बँक खात्यामध्ये पीक विम्याचा दुसरा टप्पा वितरित केला जाईल. आता मित्रांनो, आपण जिल्हानिहाय अपडेट जाणून घेऊया की कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळे हे pik vima 2022 ते pik vima 2024साठी पात्र आहेत. आता बीड जिल्ह्याचा विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये एकूण 87 महसूल मंडळे हे खरीप pik vima 2023चा जो उर्वरित pik vima आहे दुसरा टप्पा 7500 कोटी रुपयांचा, तर त्यासाठी पात्र आहेत आणि लवकरच त्यांच्याही बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जाईल. त्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये एकूण 42 महसूल मंडळे पात्र आहेत, त्यांच्याही खात्यामध्ये लवकरात लवकर हा निधी जमा केला जाईल. त्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये एकूण 52 महसूल मंडळे आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण 30 महसूल मंडळे हे pik vima 2022 ते pik vima 2024 पर्यंतच्या Pik vima च्या दुसऱ्या टप्प्यासाठी पात्र आहेत आणि त्यांच्याही खात्यावर लवकरात लवकर हा pik vima जमा केला जाईल. हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण 30 महसूल मंडळे आहेत की ते पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यासाठी पात्र आहेत आणि त्यांच्याही खात्यावर लवकरात लवकर पीक विम्याची रक्कम जमा केली जाईल. आता यानंतर नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये 93 महसूल मंडळे पात्र आहेत आणि या 93 महसूल मंडळांमध्ये pik vima 2022 ते pik vima 2024 पर्यंतचं दुसऱ्या टप्प्याचं वितरण लवकरच केलं जाणार आहे. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये 78, धाराशिवमध्ये 46 तर लातूरमध्ये 60 महसूल मंडळे आहेत. त्यांच्याही खात्यामध्ये लवकरात लवकर पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याचं वितरण केलं जाणार आहे. आता अमरावती जिल्ह्याचा विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण 90 ते 92 महसूल मंडळे हे pik vima 2022 ते pik vima 2024 पर्यंतच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांच्याही खात्यामध्ये लवकरात लवकर पीक विम्याचा उर्वरित दुसरा टप्पा वितरण 7,500 कोटी रुपयांचं हे केलं जाणार आहे. आता वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा 30पेक्षा जास्त शेतकरी बांधव हे pik vima 2022 ते pik vima 2024साठी मंजूर आहेत किंवा पात्र आहेत. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण 81 महसूल मंडळ हे pik vima 2022 ते pik vima 2024 या 24साठी पात्र आहे. त्यांच्याही खात्यावर लवकरात लवकर ही रक्कम जमा केली जाईल. यवतमाळ जिल्ह्याचा विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण 90 महसूल मंडळे अशी आहेत की त्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर pik vima 2022 ते pik vima 2024 दरम्यानचा जो काही pik vima शेतकरी बांधवांनी काढलेला आहे आणि त्यासाठी ते पात्र आहेत अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाईल. आता शेतकरी मित्रांनो, यानंतर पूर्व विदर्भातील काही जिल्हे आहेत, त्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गडचिरोली, सोलापूर, नाशिक, धुळे, पुणे, अहिल्यानगर, सातारा आणि सांगली याही पूर्व विदर्भातील याही संपूर्ण जिल्ह्यांमध्ये pik vima वितरणास मंजुरी देण्यात आलेली आहे. ही संपूर्ण जिल्हे pik vima 2022 ते pik vima 2024 या कालावधीमध्ये शेतकरी बांधवांचा जो pik vima रखडलेला आहे तर तोही त्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा केला जाईल अशी माहिती कृषी विभागाकडून मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर आपण पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील 34च्या 34 जिल्ह्यांमध्ये pik vima 2022 ते pik vima 2024 या कालावधीमध्ये जे काही शेतकरी बांधवांचं अतिवृष्टी असेल, पूर परिस्थिती असेल, या संपूर्ण कारणांमुळे जे काही मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरून काढण्यासाठी ते नुकसान भरून काढण्यासाठी pik vima manjur केला जातो आणि यामध्ये 921 कोटी रुपयांचा pik vima वाटप करण्यात आलेला आहे आणि उर्वरित 7500 कोटी रुपयांचं वाटप हे अद्यापही बाकी आहे. तर ते लवकरच सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केलं जाईल. मित्रांनो, अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.